भारत आणि दक्षिण आफ्रिका एकदिवसीय मालिका सुरू होण्यापूर्वी रोहित शर्माला मोठा धक्का बसलेला आहे. तीन आठवडे एकदिवसीय क्रमवारीमध्ये अव्वल स्थान राखल्यानंतर रोहित शर्माच्या क्रमवारीमध्ये घसरण झालेली आहे. हिटमॅन शर्माच्या जागी न्यूझीलंडचा तुफानी फलंदाज डॅरेल मिचेल अव्वल स्थानी विराजमान झालाय. मिचेलनं सातशे ब्याऐंशी गुणांसहित अव्वल स्थानी झेप घेतली आहे, तर सातशे एक्क्याऐंशी गुणांसह रोहित शर्मा दुसऱ्या स्थानी आहे. भारतीय कर्णधार शुभमन गिलला दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटी दरम्यान मानेला दुखापत झाली होती. आता गिलच्या प्रकृतीमध्ये बीसीसीआयनं अपडेट दिलेली आहे. गिल सध्या उपचारांना सकारात्मक प्रतिसाद देतोय. एकोणीस नोव्हेंबरला तो संघासोबत गुवाहाटीला रवाना झालाय. सध्या बीसीसीआयची मेडिकल टीम गिलच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे गिल दुसरी कसोटी खेळणार की नाही याचा निर्णय लवकरच घेतला जाणार आहे, असंही बीसीसीआयनं म्हटलंय. दक्षिण आफ्रिकेविरुद्धतल्या कसोटी मालिकेनंतर वन डे आणि टी ट्वेंटी मालिका रंगणार आहे. मात्र गिल आणि श्रेयस अय्यरच्या दुखापतीमुळे नेतृत्व करणार कोण असा प्रश्न आता निर्माण झालाय. दरम्यान सोशल मीडियावर अशी चर्चा रंगली आहे की बीसीसीआय पुन्हा रोहित शर्माला वन डेच्या संघाची कर्णधारपदाची जबाबदारी सोपवेल त्या विचारात आहे. इतकंच नाही तर बोर्डानं रोहितशी या संदर्भात प्राथमिक चर्चा केली आहे असं सुद्धा सांगितलं जातंय. गुवाहाटी कसोटीपूर्वी दक्षिण आफ्रिकेला मोठा धक्का बसला. कोलकातामधील पहिला कसोटी जिंकवून देणारे दोन महत्त्वाचे खेळाडू ऑफ स्पिनर सायमन हार्मर आणि ऑलराऊंडर मार्को रुग्णालयामध्ये दाखल करावं लागलेलं आहे. हार्मरच्या खांद्याला दुखापत झाली तर यान्सनला घशाचा संसर्ग झालेला आहे. त्यामुळे बावीस नोव्हेंबरपासून सुरू होणाऱ्या दुसऱ्या आणि निर्णायक कसोटीपूर्वी ही बातमी आफ्रिकन संघासाठी मोठी चिंतेची बाब आहे. कसोटी मालिकेनंतर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळल्या जाणाऱ्या वन डे मालिकेसाठी टीम इंडियाची लवकरच घोषणा होणार आहे. पण याच दरम्यान चर्चा अशी आहे की हार्दिक पांड्यानं या वन डे मालिकेमधून माघार घेण्याचा निर्णय घेतलाय. वर्कलोड मॅनेजमेंट आणि पुढील वर्षी होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वचषकाचा विचार करून त्यानं हा निर्णय घेतल्याचं कळतंय. इतकंच नाही तर हार्दिक टी ट्वेंटी विश्वचषकापूर्वी न्यूझीलंड विरुद्धच्या वन डे मालिकेमध्ये सुद्धा खेळणार नसल्याचं समजतंय. मणिपूर मेघालय रणजी प्लेट लीग सामन्यामध्ये अजय लांबम सिंहला दुर्मिळ पद्धतीनं आऊट ठरवण्यात आलेला आहे. अजय मेघालयच्या आयरन बोराचा चेंडू खेळल्यानंतर तो चेंडू थेट स्टंपकडे जातो. त्यावेळी आपली विकेट वाचवण्यासाठी अजयनं पुन्हा एकदा बॅटने चेंडू मारला, ज्यामुळे मेघालयच्या खेळाडूंनी अपील केलं आणि अंपायरने अजय लांबमला सी त्याला आऊट ठरवलं. वीस वर्षांपूर्वी जम्मू काश्मीरचा ध्रुव महाजन अशा प्रकारे आऊट झाला होता.
रणजी ट्रॉफी स्पर्धेमध्ये Maharashtra नं पंजाबचा एक डाव आणि ब्याण्णव धावांनी पराभव केलेला आहे. Maharashtra चा सलामीवीर अशा कुलकर्णीची शतकी खेळी आणि पृथ्वी शॉचं दमदार शतक यामुळे Maharashtra च्या विजयामध्ये मोलाचं ठरलेलं आहे. Maharashtra नं पहिल्या डावामध्ये तीनशे पन्नास धावांची मजल मारली आणि त्यानंतर रजनीश गुरबानी, राजवर्धन हंगरगेकरची वेगवान गोलंदाजी, विकी ओसवालच्या फिरकीसमोर पंजाबचा डाव गडगडलेला आहे. शार्दूल ठाकूरच्या Mumbai Mumbai नं पुद्दुचेरीचा एक डाव दोनशे बावीस धावांनी धुवा उडवत यंदाच्या रणजी मोसमामधील तिसरा विजय साजरा केलेला आहे. वानखेडे स्टेडियमवर रंगलेल्या या सामन्यामध्ये सिद्धेश लाड आणि आकाश आनंदच्या खडखडीत शतकाने सहाशे तीस धावांचा डोंगर उभारला. मात्र Mumbai च्या प्रभावी माऱ्यासमोर पुद्दुचेरीचा पहिला डाव एकशे बत्तीस आणि दुसरा डाव दोनशे शहात्तर डावांमध्येच आटोपलेला आहे. आणि आता पाहणार आहोत इतरही महत्त्वाच्या बातम्या वेगवान पद्धतीनं. राज्यामध्ये थंडी कायम आहे. उत्तर Maharashtra सह पुण्यामध्ये गारठा वाढलेला आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा पारा दहा अंश सेल्सिअस पर्यंत गेलाय. उत्तरेकडून गोठवणारी थंडी Maharashtra वर धडकते आणि त्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये किमान तापमानात घट झाली आहे. Mumbai मध्ये सोळा अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झालेली आहे. गेल्या बारा वर्षांमध्ये पहिल्यांदाच इतक्या कमी तापमानाची नोंद झाली आहे. पुणे आणि लोणावळ्यामधून वाहणाऱ्या वाऱ्यामुळे Mumbai चा पारा घसरलाय. Mumbai मध्ये हवेची गुणवत्ता घसरलेली आहे. बांधकामाच्या धुळीमुळे वायू प्रदूषणामध्ये वाढ होते, त्यामुळे अनेक नागरिक तोंडाला मास्क लावून खबरदारी घेत आहेत. शहरातील अनेक ठिकाणची हवा तिथला गुणवत्ता निर्देशांक हा वाईट श्रेणीमध्ये नोंदवण्यात आलाय. अंबरनाथमधील तेरा प्रदूषणकारी कंपन्यांना नोटीस बजावली आहे. मोरिवली एमआयडीसी मधून दररोज रात्री मोठ्या प्रमाणामध्ये गॅस उत्सर्जन केलं जात होतं. याची दखल घेत एमपीसीबीनं या कंपन्यांना नोटीस पाठवली आहे. निवडणुकांमुळे पॉलिटेक्निकच्या हिवाळी सत्र परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदल झालाय. एक आणि दोन डिसेंबरच्या परीक्षांचं वेळापत्रक बदललेलं आहे. सुधारित वेळापत्रक चार आणि पाच डिसेंबरला लागू होणार आहे. पुणे मॉडेल स्कूल या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी अमेरिकेमधील नासामध्ये अभ्यास दौऱ्यावर गेलेले आहेत. अभिनव उपक्रमाअंतर्गत पंचवीस विद्यार्थ्यांनी नॅशनल एअर अँड स्पेस म्युझियमला भेट देऊन अंतराळ विज्ञानातील अनेक चमत्कार जवळून अनुभवलेत. भाड्यानं घर घेणं सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये येण्यासाठी म्हाडानं भाडेतत्वावरील घरांच्या धोरणाचा प्रारूप मसुदा तयार केलाय. या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी स्मार्ट रेंटल हाऊसिंग पोर्टल विकसित करण्याचा प्रस्ताव या मसुद्यामध्ये मांडलाय. यामुळे भाडेतत्वावर घर घेणं अधिक सोपं होणार आहे.
देशामध्ये इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीमध्ये सत्तावन्न टक्क्यांनी वाढ झाली आहे. दोन चाकी इलेक्ट्रिक वाहनांची विक्री तीन टक्क्यांनी वाढलेली आहे, तर तीन चाकी वाहनांच्या विक्रीमध्ये पाच टक्के वाढ झाली आहे. नवी Mumbai मध्ये वाढती बेकायदेशीर बांधकामं चिंताजनक ठरलेली आहेत. याचा फटका मध्यमवर्गीय घर खरेदीदारांना बसतोय. हे लक्षात घेता या प्रकरणामध्ये राज्य सरकार मूक प्रेक्षकांची भूमिका घेऊ शकत नाही, अशा शब्दांमध्ये Mumbai उच्च न्यायालयानं संताप व्यक्त केलाय. संपूर्ण पुणे शहराचा पाणीपुरवठा आज बंद असेल. जलशुद्धीकरण केंद्राच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी आज पाणीपुरवठा बंद राहणार आहे. आज बहुतांश संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा बंद असेल, तर शुक्रवारी उशिरा कमी दाबानं पाणीपुरवठा होईल, अशी माहिती पाणीपुरवठा विभागानं दिली आहे. हिंगोली जिल्ह्यातील तीन नगरपालिकांची निवडणूक होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं नेमलेल्या पथकाच्या वतीनं जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये नाकाबंदी केलेली असून वाहनांची कसून चौकशी केली जाते. Mumbai विमानतळावरील मद्य तस्करी प्रकरणामध्ये कस्टम अधिकाऱ्यांवरच कारवाई करण्यात आलेली आहे. हा अधिकारी विमान उड्डाणादरम्यान प्रवाशांना देण्यात येणाऱ्या मद्याची काळा बाजारामध्ये विक्री करत होता, अशी माहिती समोर आली आहे. यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी या अधिकाऱ्याला रंगेहात पकडलाय.